बघा, मी खास करून सांगतो, एकतर बोगस मतदान वगैरे काही नाही. कपिल पाटीलच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. दुपारी स्पष्ट त्यांनी त्याचा पराभव मान्य केलेला आहे. आणि आज आपण इकडे पाहत असाल, त्या ठिकाणी गेल्यानंतर पोलीस अधिकारी, निवडणूक अधिकारी, सगळ्या अधिकाऱ्यांना सगळ्यांच्या समोर शिवीगाली वगैरे केली आहे आणि याचा व्हिडिओ देखील आम्ही तुम्हाला देणार आहोत. मी या माध्यमातून कपिल पाटीलचा निषेध करतोय आणि कपिल पाटीलला आव्हानही करतोय की अरे मर्दासारखा लढ, हे पोलीस फौज पाटा घेऊन पोलीस फौज पोलीस फौज पाटा घेऊन मतदारांना धमकावू नको. ही लोकशाहीची हत्या तुम्ही रोज करत आहात आणि हेही लक्षात ठेवा, संविधान आम्हाला वाचवायचं आहे, लोकशाही आम्हाला वाचवायची आहे. आणि म्हणून लोक तुम्हाला जे प्रत्युत्तर देत आहेत ना, आता जे प्रत्युत्तर बघून यांना यांच्या पायाखालची वाळू सरकले. आणि म्हणून अशा प्रकारे मी एवढंच सांगेन की यापुढं कपिल पाटलांनी याच्यात बदल करावा. आज सक्षम समक्षपणे अधिकाऱ्यांना वगैरे शिवीगाळी करणे हा किती मोठा गुन्हा आहे हे त्यांनी लक्षात ठेवावं. आणि मी तुम्हाला मीडियावाल्यांना आणि मी लोकांना देखील आवाहन करेन का कोणीही कुठल्याही प्रकारे घाबरून जाऊ नका. हे लोक असे पण रोज रोज या लोकशाहीची हत्या करतात, लोक रोज हे लोकतंत्र पायदळी तुडवतात. आणि म्हणून आज ही वेळ आहे, आजच्या दिवशी यांना पायदळी तुडवून तुम्ही मतदान करा आणि या लोकशाहीची आन बान शान आपण ठेवा, एवढं मी आपलं आवाहन करतोय आणि यांना यांची जागा दाखवून द्या.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.